नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आणि मी अमृता आपल्या Amruta Ware vlogs या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळची वेळ आहे, 8 वाजलेले, सगळे आपापल्या मार्गाने गेलेले आहेत, म्हणजे हे ऑफिसला गेलेत, मुलं शाळेत गेलेले आहेत आणि माझं रुटीन चालू झालेलं आहे. तर सकाळी सकाळी खूप धावपळीमध्ये कामं करता करता थांबले आणि व्लॉगला सुरुवात केली. याचं कारण असं की एक खूप हेल्पफुल अशी टिप्स किंवा काहीतरी माहिती आहे जे मी तुम्हाला सांगू इच्छिते. कारण कसं होतं ना, प्रत्येकजण अनुभवातूनच शिकत असतो. प्रत्येकाला काहीतरी रोजच्या रोज गोष्टी शिकायला भेटतात, नव्याने गोष्टी माहिती पडतात आणि ते आपण एक दुसऱ्यांना सांगतो तर त्या नॉलेज वाढतं याच्या. तर तुम्ही बघू शकता आपल्या पोर्चमध्ये रोज असलेल्या कुंड्या आज इथं नाही आहेत, तर त्या कुंड्या मी काढून टाकलेल्या आहेत सगळ्या. किती सुनं सुनं वाटतंय, कसं वाटतंय. इथले मनी प्लांट पण काढलेले आहेत या कोपऱ्यातले, तिकडच्या कुंड्या पण काढलेल्या आहेत. तर मला असं की माझं घर नसल्यासारखं वाटतंय आज, कारण कुंड्या नाही आहेत पोर्चमध्ये. कधी मी शूट करताना खूप वेळा हा कॉर्नर खूप जास्त वेळा घेते, कारण मोकळ्या हवात म्हणजे मोकळ्या जागेत आणि टवटवीत अशा कुंड्या प्लांट दिसले की मन कसं एकदम प्रसन्न होतं आणि छान वाटतं. तर या पोर्चमधल्या इथल्या या कुंड्या आहेत ना, या थोड्याशा बाहेर काढलेल्या आहेत मी, कारण आज वातावरण तसं आहे, थोडं थोडं ऊन पण पडते, पाऊस पण येतोय आणि थोडीशी हवासुद्धा सुटलेली आहे. तर प्लांट जरी इनडोअर प्लांट असले ना तरी त्यांना हलकंसं कधीतरी थोडंसं बाहेर ठेवणं गरजेचं असतं. बाहेरचंसुद्धा वातावरण, मोकळी हवा, थोडंसं ऊन आणि पाऊस पडता भेटला, सगळ्याच गोष्टी भेटल्या ना तर ते खूप छान येतात प्लांट आणि लवकर ग्रो होतात. म्हणून मग अधूनमधून ते बाहेर ठेवूनच द्यायचे थोडेसे, कारण घरात प्रत्येक ठिकाणी मोकळी जागा तर असते, त्याच्याचमुळं आपण प्लांट लावतो, पण मग मोकळी हवा नसते, त्याच्यामुळं प्लांट लवकर ग्रो होत नाहीत. आणि त्याच्यावरती आता या प्लांटवरती ना थोडीशी धूळ पण बसलेली होती, म्हणून मग मी म्हटलं चला आतल्या आत तर नेहमीच धुवून काढते मी त्याला, पण आता बाहेर पावसातच ठेवावं. पावसाच्या पाण्यात वेगळीच काहीतरी शक्ती असते, त्याच्यामुळं खरंच प्लांट खूप जास्त लवकर ग्रो होतात. आणि इकडे हे लावलेलं जे प्लांट आहे ना, हे तर लय खतरनाक आहे. एकच लावलं होतं तर एवढं मोठं उगून आलेलं आहे. आपला हा जुना ॲलोवेरा ती कुंडी तुटलेली म्हणून दुसरा लावला होता नवीन, तो सुद्धा छान उगून आलेला आहे. आणि हे तर मस्तच आहे, उन्हाळ्यात पावसाळ्यात कधीही कुठेही हे प्लांट येतं. एक लावलं की खूप सारी त्याला फांद्या फुटून फुटून येतात, भारी येते वालं प्लांट. आणि हे पण सगळे छान आलेले. तर मनी प्लांट मोठावाला आज मी आपला काढायचा काढायचा म्हणत होते, तो काढून घेतलेला आहे. कुंडी ठेवलेली आहे पण दुसरा आणून लावून घेईल मी. तर आज प्लांट बाहेर काढलेच आहेत, तर मग या टाईल्सवरती सुद्धा थोडी पाणी टाकून घेते. महालक्ष्मीची साफसफाई चालूच आहे, तर मग एवढा तरी कशाला सोडायचं ना, म्हणून मग इथंसुद्धा थोडं पाणी टाकून क्लीन करून घेणार आहे आणि नंतर कुंड्या ठेवून देणार आहे आतमध्ये. तर कसं होतं ना, इनडोअर प्लांट असतात ना आतमध्ये, तर त्याला मोकळी हवा नसते आणि ऊन लागत नाही. त्याच्यामुळं काय होतं, ती जी माती असते ना, तर त्या मातीमध्ये फंगस येतो आणि फंगसमुळं त्याची झाडाची मुळं सडतात आणि मुळं सडून गेल्यामुळं ते प्लांट आहे ते पिवळे पडतात. आणि आपल्याला असं वाटतं का पावसाळ्यात की खूप जास्त पाऊस पडला आहे आणि जास्त पाण्यामुळं झाडं पिवळी पडलेली आहेत. तर जास्त पाण्यामुळं झाडं पिवळी पडत नाहीत, तर त्याला सूर्यकिरण भेटत नाही, त्याचप्रमाणे त्यांची मुळं सडली जातात, त्याच्यामुळे ती झाडं पिवळी पडलेली असतात. म्हणून त्यांना अधूनमधून थोडंसं का होईना ऊन किंवा पुरता सूर्यप्रकाश तरी मिळणं गरजेचं असतं. तर माझ्या पोर्चमध्ये ना नेहमी सूर्यकिरणं उगवलेली पोर्चमध्येच येतात पुढं, म्हणजे किचनच्या खिडकीतून पूर्ण आतमध्ये देवघरापर्यंत सूर्यकिरणं, सूर्याचा प्रकाश पडत असतो. प्रकाश तर येतोच, पण सूर्यकिरणं डायरेक्ट देवावरतीच येतात पहिली दिवस उगवल्यानंतरची सकाळ सकाळची. त्याच्यामुळे झाडांनासुद्धा सकाळचं ऊन भेटतंच भेटतं. तरीसुद्धा म्हटलं चला, पावसाळ्यात कसं होतं ना, रस्त्याच्या कडेने शेतातलं गवत असतं, काहीही कुठलीही झाडं पावसाळ्यात बघा किती झपाट्याने वाढतात आणि एक वेगळीच टवटवी येते त्यांना, कारण पावसाचं पाणी नॅचरल आहे आणि त्यातमध्ये म्हणून आपले घरातले प्लांटसुद्धा पावसाळ्यात अधूनमधून बाहेर ठेवले ना तर ते वेगळीच टवटवी येते त्याला आणि छान होतात. तर तुम्हाला अजून एक टिप सांगते मी. तुळस कसं होतं, पावसाळ्यात लावली ना तर तुळस येत नाही. बऱ्याच जणीचं म्हणणं असतं की आमची तुळसच येत नाही, सडून जाते किंवा जळून जाते किंवा येत नाही. तर एक करायचं की हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, हळद, हळकुंड आणि हळद. तर मग काय करायचं, ज्यांची कोणाची तुळस येत नाही किंवा पावसाळ्यात तुळस लावली जाते ना, तर ते बुडात म्हणजे आपण तुळस जिथं ठेवणार असतो खड्डा खोदून कुंडीमध्ये, जिथं तुळशीची मुळं असतात ना, त्या मातीमध्ये एक चमचीभर हळद टाकायची आणि त्याच्यावर तुळशीची मुळं ठेवून ती तुळस लावायची. त्याने काय होतं, बॅक्टेरिया वाढत नाही किंवा फंगसही वाढत नाही. हळद अँटीबॅक्टेरियल आहे, आयुर्वेदिक असते, त्याच्यामुळं ती मुळं सेफ राहतात तुळशीचे आणि मग त्याला फंगस येत नाही किंवा ते सडली जात नाहीत आणि तुळस उगून येते. असं करायचं. ही काहीतरी वैज्ञानिक कारणं असतात, त्याच्यामुळे ती झाडं वगैरे सडली जातात. तर थोडासा विचारपूर्वक करून त्यांची काळजी घेतली ना तर ते छान उगवून पण येतात आणि मस्त राहतात पण. तर म्हणून मग तुळस लावताना ही एक टीप खूप चांगली आणि उपयुक्त आहे. अशा प्रकारे तुम्ही तुळस किंवा कुठलेही प्लांट लावाल ना तर नक्कीच ते उगवून येतील, अजिबात वाया जाणार नाहीत, ही माझी गॅरंटी आहे. तर तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर आता मस्त सगळं ओटा धुवून झाल्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं थोडंसं की इथं पाणी टाकून घ्यावं. मग तरी आता खालचा ओटा मला डबल धुवा लागणार आहे. मग पाणी टाकून घेतलं. पावसाळ्याचे दिवस आहे तरीसुद्धा थोडीशी धूळ तर निघलीच. आता बाहेरचा ओपन एरिया आहे म्हटल्यानंतर धूळ तर येणारच.
आता हा दरवाजा पण पूर्ण ओला झाला आहे. ओला झालाच आहे तर मस्तपैकी एका कपड्याने पुसून घेते याला पण. आणि पोर्चमध्ये पण बघू शकता टाईल्स अजून जास्त चमकायला लागली आहे.
स्वच्छ झाले एकदम आणि ऊन पडलेले, त्याच्यामुळे प्लांटसुद्धा छान उन्हात आहेत.
पाऊस पडून गेला, मस्त कुंड्या प्लांट धुवून काढले, पावसाच्या पाण्याने परत धुवून निघले आणि लगेचच ऊनसुद्धा पडलं. म्हणजे आज या प्लांटला ना जेवण पाणी सगळं सोबतच भेटलेलं, त्याच्यामुळं नक्की छान येतील हे. आणि ऊन पडल्यामुळं टॉवेलसुद्धा टाकून घेतलेले आहेत. तर आता तब्येत थोडीशी बरी आहे म्हटल्यानंतर काय बसू वाटते का मला? माझं तर असंच आहे स्वभाव, काहीतरी सतत करायला लागतं मला, काम लागतंच. तर सीता आहे, तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं, सीताने जॉईन केलं आहे परत. ती सगळी कामं करते, पण तरीसुद्धा तिच्या कामाला आणि आपल्या कामाला खूप फरक आहे. आपलं स्वतःचं घर आपण ज्याप्रमाणे काळजीपूर्वक कामं करतो, काळजीने साफसूफ ठेवतो, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं व्यवस्थित करतो, तसं ती नाहीच करू शकणार कितीही केलं तरी. हां, ती काम चांगलं करते नक्कीच, मी तिच्याबद्दल सांगू शकते तुम्हाला, पण मग मला आणि तिला तर 100% फरक आहेच आहे. त्याच्याचमुळं मी बाहेरचा पोर्च मी स्वतः साफ केला. आता त्याच्या बदल्यात तिला मी दुसरी दोन कामं सांगेल. पण मला असं जेव्हा वाटतं ना की जे काम मी करणं गरजेचं आहे ते मी स्वतःच करते, तिला सांगत नाही. तर चला, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच मी शेअर करते जेवढं मला.